नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. 9 डिसेंबर 2024ला उपेक्षित, वंचित, शोषित समाज घटकांच्या लढ्यातील अग्रणी नेते, लोकनेते स्वर्गीय मधुकरराव कांबळे साहेब यांच्या जयंती दिनी मातंग समाजाची सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय विषयावरील चिंतन बैठक आयोजित करण्यात आली. सदर बैठकीत पश्चिम विदर्भातील अनेक जिल्ह्यातील प्रमुख नेते मंडळी उपस्थित होते आणि त्यांनी पुढची वाटचाल कशी असावी, मागील युती शासनाने ज्या योजना मातंग समाजासाठी प्रस्तावित केल्या होत्या त्यांची प्रभावी अंमलबजावणी कशी होणार आणि या योजना मातंग समाजातील खालच्या स्तरापर्यंत कशा प्रकारे पोहोचवल्या जातील याबाबत चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर अशा प्रकारचा प्रस्ताव राष्ट्रीय लहुशक्ती यांच्या वतीने शासनाला देण्यात आला. मातंग समाजाच्या अडचणी या शासनापर्यंत पोहोचवण्याकरिता मातंग समाजाच्या वतीने एकमताने परिमलदादा कांबळे यांच्यासोबत मातंग समाज असल्याचे व विदर्भातील मातंग समाजाचे उच्च शिक्षित व युवा नेतृत्व म्हणून परिमलदादा कांबळे यांचे नाव मान्य केले. या चिंतन बैठकीचे अध्यक्ष ज्येष्ठ समाजसेवक रामदासजी तायडे, प्रमुख अतिथी माधवराव कांबळे, प्रभाकरजी लांडके, गणेशदास गायकवाड अमरावती, दादारावजी स्वर्ग, प्रकाशजी तायडे, महादेव क्षीरसागर, श्री मानकर गुरुजी, सुनील खंडारे, गजानन दांडगे, प्रकाशराव दांडगे, श्रीकृष्ण चव्हाण, दादाराव दाभाडे, गीताबाई डोंगरे, बाळासाहेब तायडे, ॲडव्होकेट चंद्रकांत बोदडे, राजूभाऊ तायडे, गजानन अवचार, अविनाश डोंगरदिवे, विनोद खवेकर, अनिल गायकवाड, छोटूभाऊ निरूपनारायण, अमर इंगडे, सुदाम साठे, हरीश खळसे, दिवाकर इंगडे, सो राजश्री खळसे, संतोष दुर्देव, योगेश भालेराव, किसनभाऊ लांडगे, अनुप जगदाने, KP Hiwade, Karan Tayde, Kailas Anjankar, Sachin Wankhede, Anand Khandare, Roshan Swarge, राष्ट्रीय लहुशक्तीचे वर्धा जिल्हा अध्यक्ष विलास डोंगरे, महादेव तेलंग, सुमनताई बावणे, राजेश अहिव, राष्ट्रीय लहुशक्तीचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष विजय पारेकर, राष्ट्रीय लहुशक्ती वाशिम जिल्हा अध्यक्ष रवी कांबळे, राष्ट्रीय लहुशक्ती बुलढाणा जिल्हा अध्यक्ष प्रदीप कांबळे, राष्ट्रीय लहुशक्तीचे विदर्भ अध्यक्ष समाधान साठे, राष्ट्रीय लहुशक्तीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष गजानन दांडगे, राष्ट्रीय लहुशक्तीचे उत्तर महाराष्ट्रीय अध्यक्ष रमेश कांबळे, राष्ट्रीय लहुशक्तीचे उत्तर महाराष्ट्रीय सचिव सुरेश अंभोरे यांच्यासह मातंग समाजाचे महत्त्वाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय लहुशक्तीचे प्रदेश सरचिटणीस अनिल कांबळे यांनी केले. या कार्यक्रमात सो रेखाताई मधुकरराव कांबळे, पंकज मधुकरराव कांबळे, पराग मधुकरराव कांबळे, रश्मी पंकज कांबळे, दीपाली परिमल कांबळे, अर्चना पराग कांबळे, राजवीर कांबळे, अविरत कांबळे, वज्र कांबळे, कायरा कांबळे, संपूर्ण कांबळे परिवार उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.